नमस्कार माझ्या तेजस्वी, जिद्दी आणि धाडसी मेष राशीच्या मित्रांनो, आज आहे 15 फेब्रुवारी 2026. पण हा फक्त एक साधा दिवस नाही. आजचा दिवस तुमच्या आयुष्यात एक वळण घेऊन येतो आहे. व्हिडिओ सुरू करण्याअगोदर आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओ सुरू करूयात. कधीकधी आकाश काही सांगत नाही, पण मनात अचानक एक वेगळी चाहूल लागते. आज तशीच चाहूल आहे, काहीतरी बदलणार आहे. दिवसाची सुरुवात, संकेतांचा खेळ. आज सकाळी उठल्यावर तुम्हाला थोडं अस्वस्थ वाटू शकतं, कारण तुमच्या मनात दोन विचारांची लढाई सुरू असेल. एक विचार सांगेल, थांब, अजून वेळ आहे. दुसरा विचार सांगेल, आता नाही तर कधीच नाही. मेष राशी म्हणजे जिद्द, म्हणजे अग्नी, आणि अग्नी कधीही अर्धवट जळत नाही. आज तुमच्या धाडसाची परीक्षा होणार आहे, पण घाबरू नका, कारण ही परीक्षा तुम्हाला हरवण्यासाठी नाही, तर तुम्हाला घडवण्यासाठी आहे. करिअर आणि व्यवसाय, निर्णयाची वेळ. कामाच्या ठिकाणी आज एखादी गोष्ट अचानक समोर येईल. कदाचित नवीन जबाबदारी किंवा एखादी जुनी गोष्ट पुन्हा चर्चेत येईल. तुम्हाला वाटेल, हे माझ्याच वाट्याला का? पण लक्षात ठेवा, ज्याच्यावर विश्वास असतो त्यालाच जबाबदारी दिली जाते. आज वरिष्ठ व्यक्ती तुमच्याकडे वेगळ्या नजरेने पाहतील. तुमच्या कामाची दखल घेतली जाईल. फक्त एक चूक करू नका, रागात उत्तर देऊ नका. मेष राशीचा स्वभाव थोडा तडकाफडकी असतो, पण आज संयमच तुमचा शस्त्र ठरेल. आर्थिक स्थिती, अनपेक्षित लाभ का? आज पैशांबाबत एखादी चांगली बातमी मिळू शकते. जुना अडकलेला पैसा परत येण्याची शक्यता आहे, पण थोडा सस्पेन्स. संध्याकाळी एखादा अचानक खर्चही उभा राहू शकतो. म्हणून आजचा मंत्र आहे, उत्साहात खर्च नाही, विचार करून निर्णय घ्या. जर तुम्ही गुंतवणुकीचा विचार करत असाल तर आज फक्त माहिती गोळा करा. अंतिम निर्णय 2 दिवसांनी घ्या. प्रेम आणि नातेसंबंध, भावना विरुद्ध अहंकार. आज तुमच्या नात्यात एक नाजूक क्षण येऊ शकतो. कदाचित जोडीदार काहीतरी बोलतील जे तुम्हाला थोडं टोचेल. पण प्रश्न आहे, तुम्ही अहंकार जपाल का नातं? मेष राशी प्रेमात प्रामाणिक असते, पण कधीकधी मी बरोबर हा हट्ट नात्यात दुरावा निर्माण करतो. आज जर तुम्ही एक पाऊल मागे घेतलत तर नातं दोन पावलं पुढे जाईल. अविवाहितांसाठी आज एखादी नवीन ओळख होण्याची शक्यता आहे, पण ती व्यक्ती थोडी गूढ वाटेल. घाई करू नका, वेळ द्या. कुटुंब आणि घरगुती वातावरण. घरात एखाद्या मोठ्या व्यक्तीचा सल्ला आज उपयोगी पडेल. तुम्हाला वाटेल, त्यांना काय माहिती, पण अनुभवाचं मोल समजून घ्या. संध्याकाळी घरात एखादा छोटा आनंदाचा क्षण येईल, कदाचित एखादी चांगली बातमी किंवा एखादा कौतुक. आज कुटुंबासोबत वेळ घालवणं तुमच्यासाठी ऊर्जा देणारे ठरेल.
आरोग्य, मनाची काळजी घ्या. आज शारीरिकदृष्ट्या मोठी अडचण नाही, पण मानसिक थकवा जाणवू शकतो. डोकेदुखी, चिडचिड, अस्वस्थता हे सगळं मनातील विचारांमुळे होऊ शकतं. आज किमान 10 मिनिटं शांत बसा, दीर्घ श्वास घ्या आणि स्वतःला एक प्रश्न विचारा, मी खरंच काय शोधत आहे? उत्तर तुमच्याच आत आहे. आजचा खास संदेश मेष राशीसाठी. आज तुम्हाला दोन पर्याय मिळतील, एक सुरक्षित आणि एक थोडा धाडसी. तुमची रास नेहमी धाडस निवडते, पण आज धाडसासोबत शहाणपण जोडा. लक्षात ठेवा, वेग तुमची ताकद आहे, पण दिशा तुमचं भविष्य ठरवते. शुभ संकेत. आजचा शुभ रंग केशरी, शुभ अंक 9, शुभ वेळ दुपारी 3 वाजून 15 मिनिटं ते 4 वाजून 30 मिनिटे. उपाय, आज हनुमान चालिसा किंवा शांत प्रार्थना करा. माझ्या प्रिय मेष राशीच्या मित्रांनो, 15 फेब्रुवारी 2026 तुम्हाला एक गोष्ट शिकवून जाईल. जिंकणं फक्त धाडसाने होत नाही, तर संयमानेही होतं. जर तुम्हाला वाटत असेल की आजचा संदेश तुमच्यासाठीच होता, तर कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Jyotish Guru चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. मी पुन्हा भेटेन नवीन दिवस, नवीन संकेत आणि नवीन रहस्यांसह. तोपर्यंत स्वतःवर विश्वास ठेवा, कारण तुम्ही आहात.